मंडळी, लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होण्यास आता अवघ्या चार दिवसांचा अवधी राहिलाय. चार जून रोजी दुपारपर्यंत देशभरातील मतदारांनी यावेळी कुणाला कौल दिलाय याबाबतचं चित्र स्पष्ट होणार आहे. त्याबरोबरच महाराष्ट्रातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, राजकीय जाणकार यांचं लक्ष लागून असलेल्या महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील अटीतटीच्या लढाईत विजेता कोण ठरला याचाही निकाल आता लागणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडचे नेते आणि कार्यकर्ते आपापल्या विजयाचा दावा करत आहेत. त्यात पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचा दावा करणाऱ्या भाजपा आणि महायुतीच्या नेत्यांनी हा आकडा कमी करून आता चाळीस जागांपर्यंत खाली आणला आहे. तर महाविकास आघाडीकडूनही पस्तीस ते चाळीस जागा जिंकण्याचा दावा केला जातोय. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राला लोकसभा निवडणुकीत कोण वरचढ ठरणार आणि कुणाला किती जागा मिळणार याबाबतची उत्सुकता निर्माण झालेली आहे. मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर विविध राजकीय पक्षांचे अंदाज, राजकीय विश्लेषकांकडून सांगितले जात असलेली आकडेवारी आणि स्थानिक परिस्थिती यामधून मिळत असलेल्या संकेतांमधून महाराष्ट्रामध्ये कोण किती जागा जिंकू शकतो याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. लोकसभा सदस्य संख्येच्या दृष्टीने देशातील दुसरं सर्वात मोठं राज्य असलेलं महाराष्ट्र हे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये महत्त्वाचं राज्य ठरणार आहे. कारण महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा बहुमताच्या दृष्टीने एनडीए आणि इंडिया आघाडीसाठी निर्णायक ठरणार आहेत. महाराष्ट्रात महायुती किंवा मविआ यांच्यापैकी जो कोणी मुसंडी मारेल त्याला बहुमतासाठी लागणाऱ्या दोनशे बहात्तर जागांच्या दिशेनं कूच करणं अधिक सोपं जाणार आहे. सध्या मिळत असलेल्या संकेतांनुसार राज्यात झालेली राजकीय उलथापालथ, बदललेली राजकीय समीकरणं यामुळे महाराष्ट्रामध्ये नेमका कोणाला जनमताचा कौल मिळणार, कोण आघाडी घेणार आणि कोण पिछाडीवर पडणार याबाबत नेमका अंदाज घेणं कठीण झालेलं आहे. तरी सध्या मिळत असलेल्या संकेतांमधून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये बहुतांश मतदारसंघात अटीतटीची लढत होणार आहे. तसेच अनेक ठिकाणी काही हजारांच्या फरकाने विजेत्यांचा फैसला होणार आहे. आता महाराष्ट्रातील संभाव्य निकालांबाबत करण्यात येत असलेल्या वेगवेगळ्या दाव्यांचा विचार करायचा झाल्यास महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही महायुतीला वरचढ ठरेल असा बहुतांश राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. त्यापैकी काही जण महाविकास आघाडीला पस्तीस ते चाळीस जागा मिळतील असा दावा करत असले तरी अनेक जण महाविकास आघाडीचा आकडा हा चोवीस ते सव्वीस जागांदरम्यान राहील असा अंदाज वर्तवत आहे. काही दिवसांपूर्वी sharad pawar यांनी राज्यात महाविकास आघाडीला चोवीस ते पंचवीस जागा मिळतील असा दावा केला होता. मात्र मतदान अंतिम टप्प्यात पोहोचल्यावर त्यांनी महाविकास आघाडी तीस ते पस्तीस जागा जिंकेल असं भाकीत केलं होतं. महाविकास आघाडीचे इतर बडे नेतेही याच दरम्यानचा अंदाज वर्तवत आहेत. त्या पार्श्वभूमीवर राज्यातील एकंदरीत परिस्थिती पाहता महाराष्ट्रात महाविकास आघाडी महायुतीला कडवी टक्कर देताना दिसत असली तरी महाविकास आघाडीला महायुतीच्या तुलनेत अधिक जागा मिळण्याची शक्यता कमी आहे. मात्र विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात यावेळी महाविकास आघाडी जोरदार मुसंडी मारताना दिसेल. तसेच महाविकास आघाडीच्या जागांचा आकडा हा सोळा ते वीसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. पक्षफोडीमुळे uddhav thackeray आणि sharad pawar यांच्याबाबत असलेली सहानुभूती, केंद्रातील मोदी सरकारविरोधात असलेली नाराजी, भाजपाच्या नेतृत्वाकडून महाराष्ट्रावर अन्याय होत असल्याची भावना या सर्वांचा फायदा महाविकास आघाडीला झाल्याचं दिसत आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या जागांचा विचार करायचा झाल्यास ठाकरे गटाला नऊ ते अकरा, काँग्रेसला चार ते सहा आणि sharad pawar गटाला चार ते पाच जागा मिळू शकतात. दुसरीकडे पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचं लक्ष समोर ठेवून लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेल्या भाजपासाठी महाराष्ट्रातील ही निवडणूक कमालीची अवघड गेली आहे. एकीकडे स्वबळावर लढणं कठीण दिसत असल्यानं भाजपाने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून त्यातील एक एक गट आपल्या सोबत घेतला होता, तरी त्याचा भाजपला फारसा फायदा होताना दिसलेला नाही. विदर्भात शेतकऱ्यांची नाराजी तर मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न महायुतीच्या विरोधात गेला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं केलेलं बेरजेचं राजकारण महायुतीसाठी मोठा धक्का देऊन गेलाय. तर मुंबई आणि आसपासच्या भागात उद्धव ठाकरेंना असलेल्या सहानुभूतीची लाट महायुतीला तडाखा देऊन गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे महायुतीचं पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहण्याची शक्यता आहे. आता महायुतीला मिळणाऱ्या जागांबाबत अंदाज घ्यायचा झाल्यास भाजपा आणि महायुतीचे नेते हे पस्तीस ते चाळीस जागा मिळतील असा दावा करत आहेत. मात्र सद्यस्थितीत राज्यातील राजकीय विश्लेषक आणि जाणकार मात्र महायुतीचा आकडा हा तीसच्या वर जाणार नसल्याचं सांगत आहेत. त्यातील अनेक जण हे महायुतीला जेमतेम चोवीस ते पंचवीस जागा मिळतील असा दावा करत आहेत. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाला अनेक जागांवर ठाकरे गटाकडून पराभवाचा सामना करावा लागेल अशी शक्यता वर्तवली जाते. तर भाजपालाही मागच्या वेळी जिंकलेल्या अनेक जागा गमावाव्या लागतील अशी चिन्ह दिसत आहेत. मात्र मोक्याच्या वेळी नरेंद्र मोदींनी लावलेला प्रचार सभांचा धडाका, काही ठिकाणी भाजपाची असलेली ताकद आणि महायुतीमधील तिन्ही पक्षांच्या मतांची एकत्रित बेरीज यामुळे महायुतीला महाविकास आघाडीच्या तुलनेत काही अधिक जागा मिळण्याची शक्यता आहे. महायुतीला मिळणाऱ्या एकूण जागांचा विचार केल्यास राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी अठ्ठावीस ते बत्तीस जागा महायुतीच्या खात्यात जाण्याची शक्यता आहे. या जागांपैकी वीस ते बावीस जागा या भाजपाला, सात ते नऊ जागा शिवसेना शिंदे गटाला आणि ajit pawar गटाला एक ते दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. आता महाराष्ट्रातील या निकालाचा लोकसभा निवडणुकीतील देशाच्या एकूण निकालावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात महायुतीचं मिशन पंचेचाळीस प्लस अपयशी ठरल्यास जमा असल्यानं देशपातळीवर चारशे पार जाण्याच्या भाजपा आणि एनडीएच्या इराद्यांना मोठा धक्का बसेल अशी चिन्ह आहे. तर याचा थेट फायदा हा महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना मिळण्याची शक्यता आहे.
तर महाराष्ट्रात अपेक्षित आकडा गाठू न शकणाऱ्या भाजपाला कर्नाटक, बिहार आणि उत्तर प्रदेशातही काही प्रमाणात धक्का बसू शकतो असा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र देश पातळीवर फार मोठं नुकसान होण्याची शक्यता नसल्यानं तसेच बंगाल, ओडिसा, आंध्रा, तेलंगणा आणि तमिळनाडूमधून काही जागांची भर पडण्याची शक्यता असल्यानं भाजपाचं संख्याबळ हे तीनशे जागांच्या आसपास राहू शकतं. पण भाजपासोबत भाजपाच्या मित्रपक्षांचीही कामगिरी यथातथाच राहण्याची शक्यता असल्यानं पंतप्रधान narendra modi यांनी केलेल्या दाव्याप्रमाणे भाजपा आणि एनडीएच्या जागा ह्या काही चारशे पार वगैरे होणार नाही. दुसरीकडे महाराष्ट्रासह कर्नाटक, बिहार, उत्तर प्रदेश आदी राज्यांतून वाढणाऱ्या काही जागांमुळे काँग्रेसची कामगिरी मागच्या दोन निवडणुकांच्या तुलनेत चांगली होऊ शकते. आता लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने राज्यातील आणि केंद्रातील सत्ताधारी असलेल्या भाजपा आणि महायुतीला कडवी टक्कर दिल्यानं त्याचा परिणाम चार महिन्यांनी होणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवर होऊ शकतो. महाविकास आघाडीने महायुतीला राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी तीस जागांच्या आत रोखलं तर ही बाब भाजपा आणि महायुतीला मोठा धक्का देणारी ठरेल. तसेच विधानसभा निवडणुकीत नव्या जोमाने महायुतीला आव्हान देण्याचं बळ महाविकास आघाडीला मिळेल. दुसरीकडे दोन हजार एकोणीसच्या तुलनेत भाजपाच्या जागा घटल्या तर तो भाजपाला मोठा धक्का असेल. तर शिंदे आणि ठाकरे या शिवसेनेच्या दोन्ही गटात झालेल्या लढतीत ठाकरे गट वरचढ ठरल्यास त्यामुळे uddhav thackeray आणि त्यांच्यासोबत असलेल्या नेत्यांचं मनोधैर्य मोठ्या प्रमाणावर वाढू शकतं. आता एकंदरीत परिस्थिती पाहता देशपातळीवर मोदी आणि भाजपानं मुसंडी मारली तरी महाराष्ट्रात वेगळा निकाल लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत महायुती आणि महाविकास आघाडी यांना किती जागा मिळतील याबाबतचा तुमचा अंदाज काय आहे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.